सोलापूरचे आमदार प्रशांत परिचारक यांनी सैनिकांबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ शिवसेनेने त्यांच्या पुतळ्यास चप्पलने मारहाण केली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीदरम्यान आमदार परिचारक यांनी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांबाबत अपमानजनक वक्तव्य केलं होतं. याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्यांची आमदारकी रद्द करावी, अन्यथा त्यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा शिवसेनेच्या वतीनं देण्यात आला असून यावेळी युवा नेते पृथ्वीराज पवार, सतीश साखरकर, रेखाताई पाटील यांच्यासह शिवसैनिक तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजप पुरस्कृत सोलापूरचे आमदार परिचारक यांनी जो वीर पत्नी आणि सैनिकांच्या कुटुंबियांच्या बाबतीत जे उद्गार काढले ते अतिशय निंदाजनक आहेत, खेदजनक आहेत. आम्ही आज स्वाभिमानी विकास आघाडी आणि शिवसेनेच्या वतीनं त्या आमदारांचा निषेध करतोय आणि आम्ही त्यांना जाहीर आव्हान देतोय की हा आमदार जर का कधी सांगलीत आला तर त्याच्यासाठी आम्ही गाढवाची वरात काढू आणि त्यांना चपलांचा हार घालून आम्ही त्यांचं स्वागत करू, एवढा आम्ही त्यांना इशारा देतोय. या आमदारांचा खरं वास्तविक पक्षानं राजीनामा घ्यायला पाहिजे होता, पण सत्तेच्या नशेमध्ये हुरळले हुरळून गेलेले ही सगळे सत्ताधारी आणि त्यांच्या सत्तेमध्ये माजलेल्या प्रमाणे वागणारे हे सगळे आमदार लोक, या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतोय.